छत्रपती शिवाजी महाराजांचं काय वाचलंय? चारित्र्य वाचलंय. म्हणूनच आम्ही कुणाचा पराभव करू शकलो? अमेरिकेचा पराभव करू शकलो. हे लक्षात घ्या. शिवचरित्र काय शिकवतं? शिवजयंती काय शिकवते? 19 फेब्रुवारीला एकच शिवजयंती, पण 365 दिवस एनर्जी देऊन जाते. आणि शिवचरित्र दररोज किमान 2 पेज तरी वाचलं पाहिजे. हीच आपली खरी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, हे लक्षात घ्या. आणि हेच आपल्याला समजलं पाहिजे, याच्यासाठी हा उत्सव आहे, लक्षात घ्या. म्हणून मी नेहमी व्याख्यानामध्ये सांगत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्ष जन्मापूर्वीचा आहे. कसा आहे? छत्रपती शिवाजी महाराज 7 महिन्याचे जिजाऊ महासाहेबांच्या पोटात असताना संघर्ष सुरू झाला. कसा संघर्ष होता? तो संघर्ष होता एका जावयाचा आणि सासऱ्याचा, म्हणजे लखोजी जाधवांचा जी शहाजी राजांचा संघर्ष सुरू होता. सासरा मारायला तयार होता जावयाला, आणि मध्ये जिजाऊ महासाहेब उभं राहिल्या आणि सांगितलं, तुम्ही मारताय कुणाला? शहाजी राजांना. तो तुमचा जावाई आहे, पण तू माझा काय धनी आहे. आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला यायचं असेल तर सगळ्यात पहिले कोण पाहिजेत? जिजाऊ मासाहेब पाहिजेत. आणि त्यांनी शहाजी राजांना वाचवलं गेलं. शहाजी राजे फलटणमध्ये गेले आणि तिथून त्या ठिकाणावरून गेले ते कर्नाटकमध्ये. या ठिकाणी काय तर महाराष्ट्रामध्ये जी काही जहागीरदारी होती ती जिजाऊ महासाहेबांना आणि शिवाजी राजांना सांगितलं की तुम्ही त्यांची वाढ करायची पूर्णपणे. दादोजी कोंडदेवांना मदतीला दिलं. आणि एक गोष्ट सगळ्यांना लक्षात ठेवा, जो शिवचरित्र्यामध्ये प्रसंग आहे आणि जो वाचला नाही तो सांगायचा आहे की शहाजी राजे इथून महाराष्ट्रात गेले आणि कर्नाटकमध्ये जहागिरी तयार केली. त्या ठिकाणी अजूनपर्यंत महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती नाही की शहाजी राजांचं दुसरं सुद्धा एक वैभव आहे आणि ते वैभव महाराष्ट्राच्या बाहेर आहे. त्या ठिकाणाचं नाव आहे तांजावर. काय नाव आहे? तांजावर. या ठिकाणी सुद्धा मराठ्यांची प्रचंड वस्ती आहे आणि तांजावर या ठिकाणी आजही मराठ्यांचं वैभव आहे.
मागून बोला, मागे दिसत नाही तुम्ही. जरा मागे जा. हा, तिथून बोला म्हणजे दिसेल.